अजित पवारांना आता आणखी एक मोठा धक्का. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी पक्ष फोडून झाला पण अजित पवार यांच्यासमोर एक एक संकटे उभी राहू लागली असून इंदापूर येथील अंकिता पाटील यांनी रोखठोक भाषेत अजित पवार यांना विरोध केलेला असतानाच आता शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी बंडाची तलवार उपसली आहे. हे बंड अजितदादा यांना न परवडणारे ठरणार आहे. एकीकडे आपल्याच काकांना दगा देत अजित पवार यांनी आपल्या मागची मोठी शक्ती गमावलेली तर आहेच, अशा परिस्थितीत त्यांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. वरचेवर दादांच्या समोरील संकटे वाढत असताना आता विजय शिवतारे यांनी आपली ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात विजय मिळवणे हे त्यांच्यासाठी मोठे कठीण होताना दिसत आहे. विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यात कायम राजकीय वैर राहिलेले आहे. शिवतारे यांच्याबाबत दादांनी वापरलेली भाषा आणि शब्द अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहेत. त्याच विजय शिवतारे यांनी आता आपला इंगा दाखवायला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे, पण त्याआधीच अशी आग लागू लागली आहे. शिवतारे आणि अजितदादा हे वेगळ्या पक्षात काम करीत होते. आता ते महायुती म्हणून एकत्र आले असले तरी मनात असलेला राग कुठेही कमी झालेला दिसत नाही. विधानसभेच्या जागा ठरवल्याशिवाय लोकसभेचे काम करणार नाही, नेत्यांनी सांगितले तरी देखील कोणी काम करणार नाही, असा इशाराच आज शिवतारे यांनी दिला आहे. shivasena, भाजपा, राष्ट्रवादीमध्ये सध्या जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. तिन्ही पक्षांचे नेते आपलाच दावा असल्याचे सांगत आहेत. शिवतारे हे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून येतात आणि हा मतदारसंघ बारामती लोकसभेसाठी महत्त्वाचा आहे. शिवतारे आज ABP माझाशी बोलत होते आणि यावेळी त्यांनी हे बंडाचे हत्यार उपसले असल्याचे समोर आले. मी सध्या सबुरीची भूमिका घेत असल्याचे शिवतारे यांनी सांगितले आहे. विधानसभेची भूमिका स्पष्ट झाल्याशिवाय लोकसभेबाबत निर्णय घेणार नाही. विधानसभेच्या भूमिका आज उद्या स्पष्ट होतील. ज्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याबाबतीत स्पष्ट करतील तेव्हा निश्चितपणे यातून मार्ग निघेल, असेही शिवतारे म्हणाले आहेत. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आमचे पक्ष वेगवेगळे होते, राजकीय विरोधकही होतो. आता परिस्थिती बदलली आहे. एकमेकाच्या पसंतीचा विचार केला नाही, कामे केली नाही तर नेत्यांनी सांगितले तरी लोक ऐकतील अशी परिस्थिती नाही. यामुळे विधानसभेची खात्री देणार असाल तरच लोकसभेसाठी काम करू, अशी सर्वच मतदारसंघामध्ये प्रत्येकाची भूमिका असल्याचे शिवतारे यांनी सांगितले.
शिवतारे यांनी बारामतीत मोठा निर्णय जाहीर करत अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्ट केलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या विजय शिवतारे हे पडद्यामागून काम करतात अशी चर्चा आहे. याशिवाय शरद पवारांनी जुन्या सहकाऱ्यांना साद घालण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं जात आहे. एकीकडे सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारीची चर्चा देखील आहे. विधानसभेच्या बाबतीत निर्णय झाल्याशिवाय लोकसभेसाठी काम करणार नाही अशी बारामती मतदारसंघातील नेत्यांची भूमिका असल्याचंही विजय शिवतारे यांनी सांगितलं आहे. विधानसभेच्या भूमिका आज उद्या स्पष्ट होईल. जोपर्यंत विधानसभेच्या बाबतीत निर्णय होत नाही तोपर्यंत सबुरीची भूमिका घेतल्याचं शिवतारे यांनी सांगितलं आहे. ज्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बाबतीत स्पष्ट करतील तेव्हा निश्चितपणे यातून मार्ग निघेल असेही त्यांनी म्हटले आहे. तुम्ही एकमेकांच्या आवडीचे विचार केले तर लोक मदत करतील आणि जर एकमेकांच्या इंटरेस्टचा विचार नाही केला तर अगदी नेत्यांनी सांगितलं तरी कुणी ऐकणार नाही, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी अजितदादांना दणका आणि धक्का दोन्ही एकाच वेळी दिले आहे. त्यामुळे दादांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होताना दिसत आहे. बारामती मतदारसंघात नक्की काय होईल, आपल्याला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.